सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आमदार विलासबापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप. विहामांडवा येथील जिल्हा परिषद प्रशाला येथे पैठणचे आमदार विलासबापू भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. दरम्यान आपल्या वाढदिवसानिमित्त अनिष्ट खर्च टाळून सामाजिक उपक्रम राबविण्याचे आवाहन त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना केले होते. दरम्यान टाकळी अंबड येथील विलासबापू भुमरे यांचे निकटवर्तीय कार्यकर्ते प्रदीप भास्करराव नरके यांच्या वतीने विहामांडवा येथील जिल्हा परिषद शाळेत विलासबापू भुमरे यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले होते. आपल्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले हीच खरी प्रेरणा असल्याचे विलासबापू भुमरे यांनी सांगितले. याप्रसंगी विहामांडवा येथील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, शरद सहकारी साखर कारखान्याचे संचालक, परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी, गावकरी व पत्रकार व सर्व शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.